सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरज येथील काळ्या खणीजवळील आणखी 7 घरांचे अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्यानं हटवण्यात आले. मार्केट परिसरातीलही फुटपाथवरील बांधण्यात आलेले कठडे व अन्य अतिक्रमण हटवण्यात आले. दैनिक पुढारीच्या वृत्ताची दखल घेऊन महापालिकेचे अतिक्रमण विरोधी पथक अधिकारी दिलीप घोरपडे यांनी मंगळवारी ही कारवाई केली. मिरजेत बेकायदा बांधकामांचा सपाटा, महापालिकेच्या कारवाईत सातत्य कधी, अशा मथळ्याखाली पुढारी स्पॉट रिपोर्टिंग मंगळवारी प्रसिद्ध केलं होतं. याची दखल महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी घेतली. अधिकारी दिलीप घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. येथील काळ्या खणीजवळील काही घरांचं अतिक्रमण यापूर्वी पाडण्यात आले होते. याच ठिकाणी अन्य सुमारे 12 घरांचं अतिक्रमण आहे. यापैकी 7 घरांचे अतिक्रमण जेसीबीनं पाडण्यात आले आहेत. अन्य 5 घरांचे अतिक्रमणही पाडण्यात येणार आहे. ही कारवाई झाल्यानंतर अतिक्रमण विभागाच्या पथकानं मार्केट परिसर, हायस्कूल रस्ता, नदीवेस रस्ता यांसह विविध रस्त्यांवरील 50हून अधिक ठिकाणची अतिक्रमणं हटवली. फुटपाथवरील कठडे व अन्य अतिक्रमण जेसीबीच्या साहाय्यानं तोडलं. याचबरोबर लोणी बाजार परिसरातील फुटपाथवरील अतिक्रमण हटवण्यात आले. संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.